महसूल अधिकाऱ्याच्या अक्षम्य वर्तनामुळे घरकुल लाभार्थ्याची रेती धनदांडग्यांच्या घशात. घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करा, जनहित कल्याण संघटनेची मागणी. तालुक्यात अनेक घरकुल लाभार्थी असून रेती मिळत नसल्याने अनेक लाभार्थी शासकीय योजनेअंतर्गत मिळालेले घरकुल बांधू शकत नसल्याने विदारक वास्तव आहे. घरकुल लाभार्थ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न लक्षात घेऊन रेती उपलब्ध करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर खुराणा यांच्या मार्गदर्शनात तालुका अध्यक्ष समीर कुडमेते, उपाध्यक्ष रॉयल सय्यद तथा सचिव निलेश तेलंग यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना देण्यात आले. निसर्गाच्या वरदहस्ताने तालुक्यात रेतीचे मोठे साठे आहेत. रेतीला दुसरा कोणताही पर्याय नसल्याने आणि रेतीची वाढती मागणी पाहता रेती तस्कराला ऊत आल्याचे चित्र आहे. तालुक्यात घरकुल योजनेची केंद्र सरकार पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तीन हजार दोनशे बावीस, राज्य सरकार पुरस्कृत मोदी आवास योजनेअंतर्गत एक हजार सहाशे नव्वद तर जनमन योजनेअंतर्गत आठशे पन्नास घरकुल बांधकामास मंजुरी मिळाली आहे. यातील आतापर्यंत एक हजार सहाशे पन्नास वर घरकुल बांधकाम झाल्याची माहिती आहे. अजूनही मंजूर घरकुलपैकी चार हजार घरकुल बांधकाम रेती अभावी ठप्प आहेत. तसेच घरकुल धारक रोज सेतूमध्ये विचारणा करत असताना मात्र लाभार्थ्यांना समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने घरकुल लाभार्थी त्रस्त झाल्याचे निवेदनात स्पष्ट केले आहे. त्यामुळेच लिंकवर चढलेला माल कुठे जात आहे याची शहानिशा करावी व रोज लिंकवर किती माल चढत आहे याची माहिती देण्यात यावी असेही निवेदनात नमूद केले आहे. गोरगरीब जनतेसाठी शासनाकडून अनेक योजनांपैकी घरकुल योजना ही मूलभूत गरज आहे. घरकुलसाठी लागणाऱ्या कागदपत्राची जुळवाजुळव करतानाच त्रस्त झालेल्या लाभार्थी आता रेती मिळत नसल्याने व रेतीसाठी तालुकास्तरी होणाऱ्या हेलपाट्याने मेटाकुटीस आलाय. लाभार्थ्यांकडून गोरगरीब जनतेसाठी सदैव तत्पर असलेल्या जनहित कल्याण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत रेती मिळत नसल्याचे अधोरेखित केल्याने जनहित कल्याण संघटनेचे पदाधिकारी, घरकुल लाभार्थी व कार्यकर्ते यांनी तहसीलदारांना भेटून रेती उपलब्ध करून देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी गौरव आसेकर, अल्ताफ कुरेशी, मोसीम कुरेशी, गोलू डंभारे, तुषार पवार, मोहित गेडाम, स्वप्नील तलांडे, पियुष डंभारे, कार्तिक पुनवटकर उपस्थित होते. WANI News Express bureau report.